कोकणातील विजयदुर्ग येथील अरबी समुद्राच्या लाटा अंगावर झेलत अत्यंत खडतर असं सागरी अंतर एकोणीस जलतरणपटूंनी यशस्वीरित्या पार केलं आहे. या सर्व जलतरणपटूंचं कौतुक होत आहे. श्री दुर्गा माता कला क्रीडा मंडळ विजयदुर्ग आणि जिम स्विम अकॅडमी कोल्हापूर आयोजित महाराष्ट्र राज्य जलतरण संघटनेने नुकतेच विजयदुर्ग येथे या राज्यस्तरीय सागरी जलतरण स्पर्धांचं आयोजन केलं होतं. पंधरा किलोमीटर आणि तीस किलोमीटर अशा दोन गटात ही स्पर्धा होती. पंधरा किलोमीटर स्पर्धेत मुलींमध्ये आयुषी आखाडे प्रथम क्रमांक, महेक तत्रा चतुर्थ क्रमांक यांनी पटकावला, तर गार्गी राऊत, संभिता वाव्हळ, आर्या देवस्थळी, अन्वय विचारे, समिधा कोरे, श्रीती कोळी यांनी यशस्वीरित्या पंधरा मिनिटांचं अंतर पार केलं. हे सर्व जलतरणपटू ठाण्यातील स्टारफिश स्पोर्ट फाउंडेशनचे असून ठाणे महापालिकेच्या कैलासवासी मारुतराव शिंदे तरण तलाव येथे प्रशिक्षक कैलास आखाडे यांच्या मार्गदर्शनाखाली जलतरणाचे धडे घेत होते.
नाव आयुषी कैलाश आखाडे आहे आणि आम्ही सगळे इथे जमलो आहोत कारण आम्ही सगळ्यांनी फिफ्टीन किलोमीटर आणि थर्टी किलोमीटर हे असं स्विमिंग केलं आहे. विजयदुर्ग इथे अ, वाघोटन नदी नदीमध्ये आम्ही स्विमिंग केलं आहे सगळ्यांनी. काही जणांनी पंधरा किलोमीटर हे अंतर पार केलं आहे, काही जणांनी तीस किलोमीटर अंतर पार केलं आहे. सगळे लहान ते मोठे सगळ्यांनी हे इव्हेंट कंप्लीट केलं आहे सक्सेसफुली.
मी तृणान चंदन गंद्रे. मी आता आम्ही सगळे इथे आमचा हे पुरस्कार केला. आम्ही स- लोकांनी पंधरा किलोमीटर आणि तीस किलोमीटर केले. मी तीस किलोमीटर पोहलो, त्याच्यात मला तिसरा रँक आला.
हे एकोणीस मुलं एकाच वेळी अ, अरबी समुद्रामध्ये पंधरा किलोमीटर आणि तीस किलोमीटर असं वेगवेगळे अंतर पूर्ण केलं. आम्ही मारुतराव शिंदे तरण तलावामध्ये रेग्युलर सराव करतो आणि महानगरपालिकेची आम्हाला वेळोवेळी त्याच्यासाठी मदत जा- होते आणि त्याच्यासाठी आम्ही सध्या तरण तलाव रिपेअरिंगसाठी असल्यामुळे आम्हाला महानगरपालिकेचंच अ, ह्याच्या अ, मारुत रामचंद्र ठाकूर तरण तलावामध्ये सध्या दोन महिने तर मुलं सराव करतात आणि हे सराव करतात एकोणीस किलोमीटर एकोणीस जणांनी पंधरा किलोमीटर आणि तीस किलोमीटर, ती सहा जण आहेत, त्यांनी तीस किलोमीटर आव्हानात्मक अंतर अगदी सात तासाच्या आतमध्ये सहज पार केलं आणि बाकीचे तेरा मुलांनी पंधरा किलोमीटर अंतर यशस्वीरित्या पूर्ण केलं.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.